छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात छावा संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. तसेच क्रांती चौकामध्ये आमदार, खासदार आणि मंत्र्यांच्या रमी आणि बॉक्सिंगच्या प्रतिमात्मक स्पर्धाही लावण्यात आल्या.
विधानभवनात पत्ते खेळणाऱ्या माणिकराव कोकाटे तसेच मारहाण करणारे आमदार संजय गायकवाड यांनी केलेल्या कृत्याचा निषेध नोंदवत छावा संघटनेकडून आज रमी आणि कुस्तीच्या प्रतिकात्मक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पत्त्याचा डाव मांडून त्यात विजयी झालेल्या तसेच बॉक्सिंगमध्ये विजयी झालेल्यांना दोनशे चाबकाचे फटके बक्षीस म्हणून देण्यात येणार असल्याचं आंदोलकांच्या वतीने सांगण्यात आलंय.
निवडून दिलेले जे लोकप्रतिनिधी आहेत, जे आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, यांना लाजा वाटत नाहीत. कारण विधानसभेमध्ये, विधान भवनामध्ये अधिवेशन चालू असताना, राज्याचं अधिवेशन चालू असताना त्या त्या त्या, त्या ठिकाणी शेतकरी वगैरे सर्वांचे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी मांडायचे, परंतु या प्रश्नावर चर्चा न करता हे माणिकराव कोकाटेसारखे त्या ठिकाणी पत्ते खेळतात, रमी खेळतात, रमीचा गेम खेळतात. कारण ज्या गेमला महाराष्ट्रामध्ये बंदी आहे अशा प्रकारच्या गेम त्या ठिकाणी खेळले जातात. त्याचबरोबर जितेंद्र आव्हाडचे कार्यकर्ते असतील, गोपीचंद पडळकरांचे कार्यकर्ते असतील, हे कार्यकर्ते विधान भवनाच्या गॅलरीमध्ये त्या ठिकाणी मारामारी करतात आणि हे गुंड प्रवृत्तीचे अशा प्रकारचे जे लोक विधान भवनामध्ये येत असतील तर त्यांना बंदी घातली पाहिजे. अशा प्रकारचा सुसंस्कृत महाराष्ट्र आमचा कुठं नेऊन ठेवला आहे, कुठं नेऊन ठेवला आमचा महाराष्ट्र. आता मागणी आमची अशी या प्रकारची आहे की या जे विधानसभेमध्ये येणारे मंत्रिपद वगैरे काढून चालणार नाही, यांना खऱ्या अर्थाने या मंत्रालय विधान भवनामध्ये वर्षभर तरी येऊ दिलं नाही पाहिजे. अशा प्रकारचं त्यांना तिथून हकालपट्टी केली पाहिजे.
बदली मंत्रीपद बदललं.
मंत्रीपद बदलून चालणार नाही, त्यांना त्या ठिकाणी आमदारकी सुद्धा त्यांची काढून टाकली पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी हाकललं पाहिजे. अशा प्रकारचा एक वर्षासाठी त्यांना शिक्षा केली पाहिजे या सगळ्या आमदारांना. अशी आमची छावा मार्फत आणि संपूर्णपणे ज्या संघटना आहेत, राजकीय पक्ष आहेत, सर्व संघटना आहेत, यांच्या मार्फत आम्ही या ठिकाणी विनंती करत आहोत. आणि हा आमचा पहिली स्पर्धा आहे. यानंतरचा आमचा जे ओपन डाव, लास्ट डाव असेल तो विधान भवनासमोर मुंबईला मुंबईला असणार आहे.